इस्लामपुरातील बूथ क्रमांक शंभर मधील कार्यकर्त्यांनी केला आमदार जयंत पाटील यांचा वाढदिवस साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या इस्लामपूर येथील बूथ क्रमांक शंभर परिसरातील कार्यकर्त्यांनी आणि प्रदीप थोरात युथ फाउंडेशनने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा केला. यानिमित्त शिवनगर इस्लामपूर येथील बूथ क्रमांक शंभरच्या परिसरातील ज्येष्ठ नागरिक B G Borate, Sarjerao Kshirsagar, R S Patil, Ashok Shewale, Khasherao Mali या पाच जणांच्या हस्ते केक कापण्यात आला. या कार्यक्रमासाठी युवा नेते प्रदीप थोरात, सुहास हंडे, अजित पाटील, जयंत नलवडे, संपतराव पाटील, संदेश तोडकर, संजय कुंभार, सुरेश चव्हाण, कुलदीप पाटील, रामनाथ गायकवाड, धीरज अवसरे, आशुतोष जाधव, प्रमोद लोळगे, योगेश पवार, रत्नदीप पाटील, धनंजय बनसोडे, इतर पदाधिकारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदीप थोरात युथ फाउंडेशनने नेहमीच अशा प्रकारे समाजोपयोगी उपक्रमाद्वारे सामाजिक भान ठेवून काम करत असते. यावेळी प्रदीप थोरात युथ फाउंडेशनच्या वतीने परिसरातील नागरिकांना गोड पदार्थ, बुंदी वाटप करण्यात आली. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.